प्रत्येक माणसाला किंमत, इज्जत सगळं असते, पण ते कशामुळं आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. म्हणजे <clears throat> आता ते काही माणसासनी बघा की त्यांच्याकडे एखादं पद असेल, प्रतिष्ठा असेल किंवा पैसा असेल म्हणून त्यासनी किंमत असते. एखाद्या गोष्टीला ते एखादा समजा नेता टाईप आहे, काय आहे, तर जोपर्यंत त्या पदावर आहे म्हणून त्याला किंमत आहे. एखादा माणूस असा आहे की त्याच्याकडं म्हणजे पैसा आहे की म्हणून त्याला किंमत आहे, नाहीतर त्याला इतर वेळी जर त्या त्याच्यातनं जर त्याच्या आयुष्यातनं समजा त्या त्यातनं जर पैसा जर वजा केला तर त्याला कोणीही कुत्र्याची किंमत देणार नाही, शून्य तो माणूस असू शकतो आहे. म्हणजे आपल्याला ख किंमत कशावर नाही ते आपल्याला आपली ओळखता आली पाहिजे. जर आपल्याला जर फक्त पदामुळे किंमत असेल किंवा पैशामुळे जर आपल्याला किंमत असेल आणि आपण जर त्या तेवढ्या इज्जतीत तोऱ्यात जर वागत असेल तर त्याला काही अर्थ नाही. आपल्या स्वभावामुळं जर आपल्याला जर किंमत असेल, म्हणजे आपल्याकडे शून्य रुपये जरी असताना सुद्धा तरीसुद्धा लोकं जर आपल्याशी चांगलं बोलत असतील, गोड बोलत असतील, आपण इतरांशी आपल्याकडे शून्य रुपये असल्यानंतर किंवा लाखो करोड असल्यानंतरसुद्धा जर गोड बोलत असेल तर ती चांगलं आहे ना. नाहीतर आपल्याला कळायला पाहिजे की आ किंमत ती ती तुम्हाला नाही किंवा मला नाही, त्या व्यक्तीला नाही. ती किंमत आहे त्या व्यक्तीपाशी असणाऱ्या त्या स्थावर गोष्टींना, म्हणजे पदाला, पैशाला, समृद्धीला किंवा त्या स्वभावाला. मग जर समजा आपल्याला डेव्हलप करता आलं पाहिजे. आपल्याला किंमत जर कशामुळे, जर पैशामुळं जर किंमत जर असेल तर आपल्याला करायचे तो आपला पैसा कसा वाढवता येईल तो बघितला पाहिजे. जर समजा आपला स्वभावामुळे किंमत असेल तर आपला स्वभाव अजून किती प्रकारे म्हणजे कसा चांगला, अजून कसा चांगला बनवता येईल, बनवता आला पाहिजे. एकाकडे एखादं जर आपल्याकडे पद असेल तर त्या पदाला अजून त्या पदापर्यंत अजून पद कसं मोठं आपल्याला प्राप्त होईल ह्याला पण फोकस केला पाहिजे. पण असं आहे की तुम्ही फक्त एका गोष्टीवर फोकस करून इतर गोष्टी जर टाळत असला तर कधी ना कधी तर ह्या गोष्टी संपणार आहेत. त्या ज्या गोष्टी मोजता येते त्या संपणार आहेत. एक स्वभाव सोडून, स्वभाव पण तुम्ही तो कंटिन्युअस जर तसा ठेवला तर ठीक आहे ना, त्यात तुम्ही बदल केला, एखादी गोष्ट चुकीची गर्विष्ठपणानं बोललात तर ती सुद्धा शून्य जाणार आहे. तुमच्याकडे पद आहे ती एक नाही शंभर टक्के जाणार आहे. पैसा तुमचा आयुष्यभर तुमच्यापाशी राहील याची खात्री नाही, कारण तुमच्याकडे मस्त करोड रुपये असतील किंवा तुमचा मंथली इन्कम लाखो लाखो रुपयेमध्ये असेल, पण आयुष्यात तुमच्या अशी एखादी अडचण येऊ शकते की तुमची पूर्ण प्रॉपर्टी जाऊन तुम्ही कर्जात जाऊ शकता. एखादा मोठा आजार तुम्हाला होऊ शकतो आहे, मग ती गेल्यानंतर काय, मग जी आपली जी इज्जत आहे ती ती गेल्यानंतरसुद्धा आपल्याला जर ठेवायची असेल तर आपल्याला आपल्या स्वभावाला, कारण मी बरीच माणसं अशी बघितली की खरोखर त्यासनी एकतर त्यांचं ती वय जास्त आहे म्हणून त्यासनी आदर द्यायच्या लायकीची आहे ती, किंवा त्यांच्याकडे ती पैसा आहे, प्रॉपर्टी आहे म्हणून त्यांच्या लायकी त्यासनी ती इज्जत द्यायच्या लायकीची नाही, तर ती एक व्यक्ती म्हणून, एक चांगला व्यक्ती म्हणून ती व्यक् त्यांची काहीसुद्धा लायकी नाही की शून्य आहे ती. मग ते ते आता ज्याचं त्यानं ते ओळखलं पाहिजे, आपणही आपलं ओळखलं पाहिजे की आपल्याला जर इज्जत असेल तर ती कशामुळे आहे आणि जर नसली तर ती कशामुळे नाही ते पण आपण बघितलं पाहिजे.